राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई. तर आज आपण घेऊन आलो आहे आपल्याला चिचुरटी म्हणतात ते, चिचुरट्याचं ठेचा करतात आपल्या इकडं. जसं आपण मिरचीचा करतो तसा चिचुरट्याचा पण ठेचा करतात. तर ते आपण बघूया. चला, चिचुरट्याचा ठेचा करायचा आहे. पण आता आपण जाताना काय झालं आहे की ही हसोळी आहे, हसोळी. या हसोळ्या ज्यावेळी पिकतात ना त्यावेळी छान गोड लागतात. त्या ह्या हसोळ्या त्या अशाच असतात, त्या चिचुरट्या पण अशाच असतात काय ह्या अशा. तर ते आता आता सुरुवात झालेली आहे तिची, छोट्या छोट्या चिचुरट्या आता लागलेले आहेत, फुलावर आलेले आहेत, तर ते आपण बघू. तर आता योगा बघा, आपल्याला एक नवीन आपण जात होतो रस्त्यानं, जात असताना इथं एक त्या छोट्या गाई टाईप म्हणतात त्याला काहीतरी, आपण काय म्हणतात ह्याला सांगा मला, पण त्याचं ॲक्च्युली वैज्ञानिक नाव माहीत नाही आहे. एक झुंड आलेला आहे आणि हे यांचं नेमकं ते कुठं निघालेत हे आपल्याला समजत नाही आहे. हे अशा झुंडानं निघालेले आहेत. हे काय आहे हे जरा कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा. याचं बऱ्याचशा ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत. आपल्याकडे इकडं त्याला भटगाय असं म्हणतात, भटाची गाय असं काहीतरी म्हणतात. तर हे अशा झुंड पद्धतीने निघालेलं आहे बघा. काय आहे नेमकं कॉमेंट्स बॉक्समध्ये कसं सांगा. तर आपण आता चिचुरट्याचं ठेचा जो पित्तासाठी पण वापरतात, तर आपण आता करायसाठी काढायचा आहे. हे बघा, ठेचा बनवतात. याची टेस्ट तर याची चव अगदी तिखट आणि अगदी अशी कडू, थोडी अशी वेगळीच चव आहे याची. याचा आयुर्वेदिक जो फायदा आहे तर याच्यामुळं पित्ताचा त्रास कमी होतो आणि पित्तासाठी याचा ठेचा करतात, याचा ठेचा करून खातात. तर आज आपण याचा ठेचा बनवायचा आहे, पण आपल्याला जर मिळाले जास्त प्रमाणात तर आपण बनवणार आहे. जर जास्त प्रमाणात मिळाले असतील तर मी फुलं दाखवतो अशी. हे बघ, ही फुलं मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितली, मागच्या व्हिडिओमध्ये ही अशी फुलं येतात त्याला. आणि पानांना असे काटे असतात, जसे आपल्या ह्याला असतात, जसे आपल्या वांग्याला वगैरे असतात तसे पानांना काटे येतात. आणि ही असे आहेत. जर आपल्याला मिळाली तर आज भरपूर प्रमाणात तर आपण याचा ठेचा बनवायचा आहे, अगदी ठेच्याचा आस्वाद घ्यायचा आहे. चला तर आपण आता बघूया. ह्याला जास्त नाहीत, आता सुरुवातीला छोटी छोटी आहे ती अशी एकदम, अजून मोठी व्हायला पाहिजेत, अशी छोटी छोटी आहे त्याची. जर मिळाली तर आपण बनवू ठेचा, नाही जर जास्त प्रमाणात नाही मिळाली तर मग पुढच्या वेळी आपण बनवू. चला आता तर आपण बघूया अजून काय मिळते. आज आपल्याला भाजी बनवायची आहे.
आणि भाजी बनवायची आहे. तर आपण हे करू की सगुणा म्हणून आहे, सगुणा वनस्पती, त्याची फुलं अशी येतात. तर याला पण अशी फळं धरतात, सगुणाला धरतात. तर ही औषधी वनस्पती आहे, खूप औषधावर म्हणजे रोगांच्यावर ह्याचा उपयोग होतो. अशी बहुगुणी ही सगुणा आहे. तर सगुणाची ही अशी पानं असतात. सगुणाचं पण आपण बघायचं आहे पुढच्या वेळी. आता आपण भाजी शोधायला जाऊ. चला तर बघू कुठली भाजी मिळते. चला तर आपल्याला अगदी आता चिचुरटेचं बऱ्यापैकी चिचुरट्यांचं हे मिळालं आहे. चिचुरटे छोटे छोटे चिचुरटे पण चांगले लागतात, त्याची चव पण चांगली लागते. तर इथं आपल्याला चिचुरट्यांची बरीचशी झाडं मिळालेली आहेत. हे बघा, तर आता आम्ही काढायला लागलो आहे. आम्ही हे बघा असे मिळालेले आहेत छोटे लहान मोठे. तर आज सौभाग्यवती बरोबर आहे, मी आलो आहे. म्हटलं चिचुरट्या काढूया. दररोज इश्यू असते मुलगी माझी. आमचे अशोकराव पण आहे तिकडं. अशोकराव हाय करा.
हाय.
हां, अशोकराव पण आहेत. आणि तर आता चिचुरटे आम्ही बऱ्यापैकी चिचुरटे मिळालेले आहेत. आपल्याला जो ठेचा बनवायचा आहे चिचुरट्याचा, त्या चिचुरट्याच्या ठेच्यापुरते आम्हाला मिळालेले आहेत. चला तर आपण आता ही चिचुरट्याचा ठेचा आहे हा. तर ही चिचुरटी आपण अशी सगळी याच्यावरचं जे देठ असतात, हे देठ जसे आपल्या वांग्याला देठ असतात तसे आपण हे सगळे देठ काढून घेतलेले आहेत. देठ काढून याला असं केलं आहे. आता मिरची आपण घेतलेली आहे, म्हणजे कट करून थोडी, कांदा आणि स्वादासाठी थोडं आपल्या शेंगदाण्याचा कूट त्याच्यात हे करायचं आहे आणि आपली लसूण हे सगळं घेतलं आहे. आता आपण काय करू, गॅस पेटवूया. त्यानंतर आधी आपल्याला मिरची काय करायची आहे, मिरची आणि हे चिचुरडी हे काय करायचं आहे, भाजून घ्यायचं आहे पहिलं तेलात. चला आता आपण तेल पहिलं थोडं टाकून घ्यायचं आधी. आणि तेलात आपल्याला काय करायचं आहे, चिचुरडा काय करायचं, भाजून घ्यायचे. आता हे भाजले आपण, आता याचा पांढरा पांढरा कलर झाला आहे बघा, हिरव्याचा पांढरा कलर झाला आहे. आता बऱ्यापैकी भाजलेला आहे. आता आपण ह्याच्यात काय करू, मिरची, तेल थोडं टाकू, तेल कमी पडलं आहे.
हे आता भाजलेलं आहे, हे आपण काय करायचं, बाजूला काढून घ्यायचं. गॅस बंद करतो. चला आता गॅस पुन्हा चालू करूया. थोडंसं तेल आता लागलेलंच आहे आणि थोडंसं आता फोडणीपुरतं टाकूया. त्याच्यात लसूण, कांदा आणि आपला हे नंतर थोड्या वेळाने टाकू. आधी लसूण कांदा भाजून घेऊ. शेंगदाण्याचं जे हे आहे ते आपण सोललेले शेंगदाणे आहेत, घरचेच आहेत, ते टाकूया, नंतर टाकूया. आधी पहिला भाजून घेऊया. चला आता हे थोडं भाजले, लाल कलर आला आहे, तर शेंगदाणे टाकूया. शेंगदाणे थोडे याच्यात तेलात भाजून घ्यायचे. थोडं आपल्याला गरजेपुरतं मीठ टाकून घ्यायचं. आता हे आपलं ही मिरची आणि चिचुरडे आहेत, या चिचुरडे आत टाकून घेतलेले आहेत आपण. चला तर आता याचा वास सुटला आहे खमंग. आता काय करू, गॅस बंद करू. हे सगळं आपल्या या जो खलबत्ता आहे या खलबत्त्यामध्ये हे सगळं घ्यायचं आणि ह्याला आता ठेचायचं. ह्यालाच म्हणतात ठेचा मिरचीचा, किंवा आपण जो केला आहे तो चिचुरड्याचा ठेचा आहे. याला ठेचतात म्हणून याला ठेचा म्हणतात. आणि मिरच्यांचा ठेचा पण असाच होतो, तसाच करायचा आहे, असं ठेचून घ्यायचं. चला चला आपला आता ठेचा तयार झाला आहे, चिचुरड्याचा ठेचा. तर ठेच्याचा आता स्वाद घ्यायचा आहे. नाचण्याची भाकरी, कांदा आणि ठेचा. आजचं असलं आज असं जेवणात आहे, हे आहे मेनू आहे, नाचण्याची भाकरी, कांदा आणि आज ठेचा. आज ठेच्याबरोबर भाकरी खायची आहे आणि कांदा. तर आपण आता बघू याची कशी टेस्ट झाली.
अप्रतिम एक वेगळी चव आहे. जे आपण मिरचीचा ठेचा करून खातो त्याला कशी तिखट चव असते, ह्याची तिखट थोडीशी वेगळीच अप्रतिम चव, म्हणजे जी जिभेला आपल्याला अशी आल्हाददायक देणारी चव आहे. अप्रतिम ठेचा आणि आरोग्यासाठी हा गुणकारी आहे. पित्ताचा त्रास म्हणजे पित्त शामक आहे. कितीही पित्ताचा त्रास असला, हे जर दररोज आपल्या सेवनात असेल तर पित्त होणार नाही. असंच आमच्या आजीनं पण आम्हाला सांगितलं, आजी आमची करून द्यायची असा ठेचा जो ह्याचा चिचुरड्याचा. आणि आयुर्वेदात पण याला इकडे आयुर्वेदिक ट्रीटमेंट आमचे वडील आयुर्वेदिक औषध देतात, तर त्यांनी पण याला म्हणजे दररोज सेवनात ठेवण्यासाठी सांगितले. बरेचसे लांबून लोक येतात आमच्याकडे आयुर्वेदिक ट्रीटमेंटसाठी, आजोबा पण द्यायचे. आणि हा आमच्या आजीचा ठेवणीतला ठेचा आज आपण करून खालाय. हा व्हिडिओ जर तुम्हाला पूर्ण आवडला असेल तर इतरांनी शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा. बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, कारण का पुढच्या वेळी आपण एक दुसरा व्हिडिओ घेऊन येणार आहे, जो आपला कुड्याची शेंग, त्या कुड्याच्या शेंगाचं आपण काय बनवणार आहे, भाजी बनवणार आहे, जशी आपण चवळीची भाजी बनवतो. चला तर कनेक्टेड राहू. धन्यवाद.